नमस्कार कसे नाही सरपंच आम्ही आधी आम्हाला इच्छा असाय तुम्ही काळ आजीलाय नादच करायचा नाही आमचे बाप आजी आज अजून सांगत काय त्या मंगलाबाई चांदगुडे नाद नाही करायचं वा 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 आणि ह्यांनी आजकाल आजकाल इंस्टाग्राम वर ह्यांचाच नाद नाही नाही पण आमचा आज आहे का आमचा आज त्याला अलू तमाशात पोलिसांनी उचलून न्यालता मला अजून सांगतो दो थरवर करून अशी शिट्टी वाजत आहे ती सुद्धा तुम्ही काय भारी करायच्या सकाळ सकाळ सकाळी हाजऱ्या असे पडदा उघडणार आम्ही येऊन बसलेलो आम्ही लहान लहान असताना पण आता ही सरपंच आहेत यांचा काळ संपत आलाय आता सरपंच बरं आम्ही खरं आमच्या हुबलाकवाडीच सव्वीस तारखेला यात्रा आहे त्यांचे डान्स बघितले पण सुपारी द्यावा लाग ना लाख दोन लाख रुपये <laughs> सुपारी नाही <laughs> सुपारीच अभ्यास ना करायचं नाही तुम्हाला विसार देऊ का ही काय राव द्या राव द्या सरपंच इथं तुम्ही काय उड्या मारता पण काय डान्स करतात तुम्ही इंस्टाग्राम ला तुमचीच हवा नाही अजून पाचता पुरे एक नंबर आहो ह्या फ्रंटला असलो तुमचं ते गाणं नाही का बाप तो बाप रे गा कसलं गाजल काय नाच राव ना? आणि ते दुसरं गाणं मी तर त्या गाण्याचा लेफ्याने नाही का ते कचकाच कच, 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 काय <laughs> आईला आमची बोट सुरेखनच वाचायची नाही गाणी तुम्ही सहज बोलल तर ते असं असं वाटतं कसला काही पण तुम्हाला सांगतो बर का सरपंच माझ्या नावाने तमाशा असणार तुमच्या नावाने म्हणजे कोणाच्या नावांचा बावीस सरपंच कोण आहे सरपंच कोण मला आता सरपंच कोण आहे कोणच महिने झाले तुमचे सरपंचाच्या नावाने यात्रा झाली की आमचंच राज्य आहे मग यात्रा झाले करा ना तुमचं तुम्ही वाईला तमाशा वाईला कसा करायचा व्हायला कसा म्हणजे अशी कटकट असले तर कसं काय खेळ व्हायचं हो मंगला ताई तुम्ही सांगा ह्या पुरी नाचणार यांच्या पुढे इंजत कशी पाहिजे आमची कॉलर ताईट पाहिजे यांचा काळ संपला नाही काळ संपला म्हणजे राजीनामा अजून आमचा टाइम आहे का नाही नाही पण आता यांचं वय राहिले का एक जना का आधी लागू हे असं करून तुम्ही करून दाखवा ना काय आयफोन वरून काढणार आणि पाठवणार आमच्या सांगा आमच्या कोडीला तमाशे येणार सव्वीस तारखेला हा तर प्रमुख नितीन भाऊ आणि सचिन तात्या सचिन तात्या सरपंच घ्या सांगा तात्या काय नमस्कार ओ भाऊ तात दिसून की सरपंच दिसू द्या हुबळक वाडीच नाव आलेलं हुबळक मी बर दाखविलं की आता मध्ये बोल नमस्कार मंडळी मी मीराबाई आणि मी हिराबाई हा तर आम्ही येतोय सविस्तार केला हुबळक वाडी बरोबर बरोबर थांबा दोन मिनिट ते कॅमेरा खाली करा काय आलं पहिले इचार कर द्या की मग पैसे पैशाच काय तुमच्यासाठी काय काय आणलं होतं गिफ्ट आणलं होतं आम्ही गिफ्ट बघू तात्याने जर अंगठ्या जरी काढल्या ना तरी पाच लाखाच्या अंगठ्या त्या तोळ्या घ्या रुपया तोळा आता तुम्ही वजन करून या तुमच्यासाठी आणल पण तुम्ही आले तर तिथं सगळ्यांच्या समोर दिले चांगलं वाटलं पण मग तरी पण आता हे राहिले गिफ्टाचं पण मग आमचं तमाशाच मंगलाबाई तुम्हाला विश्वास नाही का विश्वास नाही भाऊ भाऊ रुपया तुमचा एकावन्न रुपये फार काय गावची काढतो काय तू एकाउन राहू असल्यासारखे समजून गेला त्यांनी तस नाही आम्ही आहे ना सरपंच इथं ते तस पैसे देणार आमचं काम आम्ही बघून घेऊ आणि बघा काय तो मी घेऊन टाकायचे अरे घ्या चला करा समाधान घेऊ रुपये देईन मी नंतर लक्षात ठेवा बरं का अगोया मांडून ठेवा मांडू करून दाखवत ते बापतो बापरे दाखवी ना आता इथं केलं बरं नाही वाटणार काय ते कम काय ते पहिल्या काळात हलवायच्या कमर पण आता थोडा कमरा झालाय पण आता तुमचा नाच करायचं नाही नाही पण मी काय म्हणतोय कार्यक्रम चांगला करा आमच्या गावातले कार्यकर्ते बी चांगले चांगलेत अव पब्लिक तुम्हाला कुठे भेटणार नाही अक्षरशः तुम्ही ना आल्यावर परत काय म्हणता माहितीये का आई आई ग बाई बाई गावातल्या पोरांशिवाय माझ्या नाही गेल रंगेला आणि सरपंच ते मागच्या बाऱ्याला बघा तुम्ही कसं बाई ते आखी लोक आले होते पार सारखं सारखं वन्स मर वन्स काय राहतो नाही नाही मोर बंद बर का आमच्या आमच्या पर थाकत आहे वन्स बंद थकायला तुम्ही सांगा लोकांना तुमची आधा एवढी आवडती वंसम होणारच एवढं कुठं असते काही सारखं मग तेवढा विसर पण द्या ना आणि तेवढे पैसे पण मोजा मला एक रुपया जर राहिला ना तर तारखेच्या आधी तिथून पुढे हे आता फक्त तारीख बुक करायला तो अवायलेबल आहे का नाही आणि खास त्यांचं नाव गाजलेलं आहे आणि आजकाल तुमचं इंस्टाग्राम लाईल त्याला काय तुम्ही कॉमेडी करता वा वा एक सेल्फी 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 घेतलं आपण शिट्ट्या मारल्या नाही पाहिजे नायच नाही आम्ही दोघं खंबीर असताना तेवढा आहे बरं का आमचा इरोदाला इरोजा असू द्या पण खंबीर बी तेवढीच आहे आम्ही नाच करायचं नाही तुमच्या भाऊ पाहलं तरी शिट्टी वाचत बाबा वास का अरे काय वा आता येऊ आम्ही या आणि मग कधी किती तारखेला म्हणले सव्वीस तारीख घनात ठेवायची ठीक आहे तुम्हाला सगळी पत्रिका वगैरे आता अनाऊन्स झाला ना परत आम्ही दोघं यायला लिहू या आणि घेऊन या जरा चालतंय चालते आमचे असे दमदार फोटो टाका जराच नाही दोघी शिवाय कोण गाजले काय ती इंस्टाग्राम ला फोटो आणि ना आता आम्ही मोठा बॅनर लावणार यांचा तात्या भाऊ बरोबर आणि म्हणजे तुमच्या दोघींचा असं दिसलं पाहिजे ना ह्याला का पोस्टर बघूनच लोकांची गरज फक्त नोटा तयार ठेवा आम्ही आमचं नाचण तयारच ठेवतो नाचणं असं बघितलेलं आता समोर बघायचं आमच्या आम्हाला सगळ्यांना आम्हाला वाटली इच्छा होती तुम्ही एकदा असं असं करावं ती करत किट सगळं तिथं चालतंय डेप्युटी दम काढा थोडा हा दोन दिवसांनी तीन दिवसांनी आपले आहेत बघा तुम्हाला सांगतो एवढे लोक पैसे देते वन्स बर मग तुमच्या पैसे फक्त तुम्ही गोळा करायचे इतका पैसा आमच्याकडे आम्ही गोळा करायचे का आवर हे दोन कार्य करते आमचे आम्ही आमचे भांचूस लाव का ही काय 5 50 किशात घालतेन वे तोंडाव नका जाऊ चांगल्या घरात येती आमचं तसं नसतं हो पण आमचे पण माणसं असतात त्याच्यामुळे मां म्हटलं तुम तुमचे बॉडी करताय ठेवा फक्त तुम्हाला अजिबात कसले आवडत नाही जोर बावून ताटत ना टेंशनच हा चला बरोबर चालले नि आम ओर चला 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 चलार चप्पल राहिली भाजी येऊザ येऊザ येऊका हा हा या या नीट कार्यक्रम केला म्हणजे झालं हा